Kolhapur महानगरपालिकेच्या परिवहन विभागात बसेसची संख्या कमी आहे. त्यामुळं विधान परिषदेचे सदस्य आणि Kolhapur शहरातील 2 आमदारांनी आपल्या निधीतून 9 वातानुकूलित बसेस केएमटीला दिल्या. प्रवाशांना आरामदायी आणि धूळमुक्त प्रवास करता यावा यासाठी वातानुकूलित बसेस घेण्यात आल्या आहेत. पण आता गेल्या 3 महिन्यांपासून त्या 9 बसेसपैकी 4 बसेसची वातानुकूलन यंत्रणा बंद आहे. त्यामुळे या बसेसच्या तांत्रिक दर्जाबद्दलच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
15 वर्षाचा वापर झालेली वाहनं स्क्रॅपमध्ये काढण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. त्याचा फटका केएमटीला बसलाय. केएमटीच्या ताफ्यातील 54 बसेस 1.5 वर्षांपूर्वी स्क्रॅप करण्यात आल्या. परिणामी केवळ 75 बसेस रस्त्यावर धावण्यायोग्य होत्या. त्यापैकी 10 बस नादुरुस्त असायच्या. त्यामुळं केवळ 60 ते 65 बस सुरू असल्यानं केएमटीचं उत्पन्न कमी झालं होतं. त्यानंतर विधान परिषदेच्या एक आणि Kolhapur शहरातील 2 आमदारांच्या निधीतून सप्टेंबर 2023मध्ये 9 वातानुकूलित बसेस केएमटीच्या ताफ्यात दाखल झाल्या. प्रवाशांना आरामदायी, धूळमुक्त आणि सुखद थंड हवेत प्रवास करता यावा यासाठी या बसेस घेण्यात आल्या. पण एक वर्षसुद्धा झालेलं नसताना त्या 9 बसेसपैकी 4 बसेसची वातानुकूलन यंत्रणा बंद आहे. गेल्या 3 महिन्यांपासून 4 बसेसमधील एसी खराब झालेत. वास्तविक ज्या कंपनीनं या बसेस पुरवल्या आहेत त्या कंपनीनं वर्षभर बसेसची देखभाल दुरुस्ती करायची आहे. पण गेले 3 महिने या बसेसमधील बिघडलेली वातानुकूलन यंत्रणा सुरू करण्यासाठी त्या ठेकेदार कंपनीनं लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं ज्यांनी मोठा गाजावाजा करून एसी बसेस केएमटीला दिल्याचा डांगोरा पिटला होता त्यांनीच आता बसेसची बंद पडलेली वातानुकूलन यंत्रणा दुरुस्त करून घ्यावी अशी मागणी प्रवाशांकडून होतीये.